नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघूया प्रॅक्टिस सेट 3.1. नवीन जो चॅप्टर आहे तो आहे अर्थमॅटिक प्रोग्रेशन. नाव बघा, अर्थमॅटिक प्रोग्रेशन. प्रोग्रेशन म्हणजे प्रोग्रेस करणं. जसं तुम्ही आठवीतून नववी, नववीतून दहावीत आले, प्रोग्रेस केला तुम्ही, राईट? आता अकरावीला जाणार म्हणजे तुम्ही काय प्रोग्रेशन मध्ये. अर्थमॅटिक म्हणजे जिथं न्यूमेरिकल डेटा असतो त्याला अर्थमॅटिक म्हणतात, जिथं नंबर असतात त्याला काय म्हणायचं? अर्थमॅटिक. तर बघूया, स्टार्ट करूया काय आहे चॅप्टर मध्ये काय नाही. ठीक आहे, अतिशय सोपा चॅप्टर आहे, जास्त वेळ नाही लावता येणार आपल्याला. का? कारण की वेळ कमी असतो आणि आपल्याला जास्तीत जास्त शिकवायचं आहे. ठीक आहे, तर बघूया. Which of the following sequence are AP? If they are AP, find the common differences. आता तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. AP म्हणजे अर्थमॅटिक प्रोग्रेशन. एपीचा अर्थ काय होतो? Arithmetic progression. Arithmetic progression. मग आता हा अर्थमॅटिक प्रोग्रेशन आहे हे ओळखण्यासाठी अर्थमॅटिक प्रोग्रेशन कसं ओळखायचं? बघा, इथं जर मी 2 लिहिलं, 4 लिहिलं, 6 लिहिलं, 8 लिहिलं, तर तुम्ही सांगा पुढचा नंबर काय येणार? 10. 10च्या पुढे 12, 12च्या पुढे 14. मग हे कसं ओळखायचं अर्थमॅटिक प्रोग्रेशन आहे का नाही? हे जे पहिले येतं त्याला टर्म म्हणायचं. फर्स्ट टर्म 2, सेकंड टर्म काय रे 4, थर्ड टर्म किती 6, फोर्थ टर्म किती? जर दोन टर्मचा डिफरन्स सारखा आला किती? हा, मग पुढची टर्म कोणती आहे? हा, T2 minus T1 करून पहा. 4 मधून 2 गेले, किती उरले? 2. तसंच T3 minus T2 करा, सांगा 6 मधून 4 गेले, किती आले? 2. T4 minus T3 करा, 8 मधून 6 गेले 2. सगळ्यामध्ये कॉमन डिफरन्स किती? कॉमन डिफरन्स किती? हा, कॉमन डिफरन्स आहे, कॉमन डिफरन्स आहे 2. म्हणून the given series are in AP, are in AP. AP म्हणजे काय? Arithmetic progression. Common difference constant असणं आवश्यक आहे आणि तो कॉन्स्टंट आहे. डिफरन्स कसा आहे राजा? कॉन्स्टंट आहे, कॉन्स्टंट आहे ना? म्हणून याला काय म्हणणार बोला? एपी. कॉन्स्टंट डिफरन्स कमी झाला तर एपी राहणार नाही. ठीक आहे, क्लिअर? जाऊया पुढच्या प्रश्नावर. ओके, नेक्स्ट बघा, रेड पेन चांगला दिसेल का याच्यावर? दिसेल का? बघा, पहिला काय टर्म 1 काय दिसतंय का? नाही, व्हाईट ब्लॅकच चांगला आहे ना, नाही दिसणार. T1 किती आहे? 2. T2 किती आहे? 5/2. T3 किती आहे? 3. आणि T4 किती आहे? डिफरन्स सेम करायचा आहे आपल्याला. डिफरन्स सेम करण्यासाठी फॉर्म्युला आहे पुढची टर्म T2 minus T1, त्याच पद्धतीने T3 minus T2, त्याच पद्धतीने T4 minus T3. T2 किती आहे? 5/2 मायनस 2, याच्या खाली काही नाही, 1, 5 1 5, बे दोन्ही 4, 2 1 2, 5 मधून 4 गेले 1, 1 अपॉन 2. क्लिअर? चला दुसरं काय? T3 किती आहे? T2 किती आहे? 3 का? अच्छा 3. नंतर T2 किती आहे? 5/2. हां, 3 दोन्ही किती झाले? 6, 5 1 5 अपॉन 2, 6 मधून 5 गेले 1/2. जमतंय का? कमीत कमी 3दा चेक करा. नंतर T4 सांगा, T4 किती आहे? 7/3, 7/3 ना, 7/3 मायनस T3 किती आहे? 3. सांगा, 7 1 7, 3 3 9 अपॉन 3, 7 मधून 9 गेले 2 अपॉन 3. अरे वेगळंच झालं इथं. T4 किती आहे? T4 7/3च आहे. नंतर किती? 3च आहे. मग 7/3 मायनस 3, 7 1 7, 3 3 9, हां 3, 7 मधून 9 गेले मायनस 2 अपॉन 3. हे AP नाही राहणार, AP नाही, इथं सारखं आहे परंतु इथं मात्र सारखं नाही. Difference are not constant, difference are not constant. Constant किती आहे? 1/2 आहे. हे 7/3च्या जागी हे 2, इथं किती आहे? 2, 5 2 3, 3च्या पुढे 7 3, बरोबर आहे ना? हा 3 नाही आहे, काही पुस्तकात 3 आहे, काही पुस्तकात 2 आहे. चला जाऊ द्या, जर तिथं 3 असेल तर ते कॉन्स्टंट नाही होते. The given series difference are not constant, therefore given series are not in AP, are not in AP. Arithmetic progression. कळालं? कळालं का? ठीक आहे. काही पुस्तक अपडेट झालेले, कुठं चूक होऊ शकते. काय मग AP का? 7/2 ठेवलं तर AP. हां, तर 7/2 जर ठेवताय तर AP राहील आणि 7/3 ठेवलं तर AP राहणार. ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्न. पॅटर्न सारखा आहे सगळ्यांचा. सांगा. हा, -10, -6. T1 किती? हा, T2 किती? T3 किती? T4 किती? करा, चेक करा. T2 minus T1, T3 minus T2, T4 minus T3. बस का? T2 किती आहे? 6. T1 किती आहे? -10. हे -6 मायनस मायनस काय झाले? +10. किती उरत आहे राजा? T3 पा, -2 किती? T2 किती आहे? -6. -2 मायनस मायनस काय झाले? +6. 6तून 2 गेले. T4 सांगा. 2 मायनस T3 सांगा. हा, मायनस -2 का? मग हे मायनस मायनस काय झाले? 2 + 2 4. आलं का? Difference are constant, difference are constant. Therefore the given series are in AP, are in AP. Arithmetic. Next घेऊया. अच्छा, बोला, सांगा, बोला. T1 0.3, T2 0.33, T3 0.03333. बरोबर? डिफरन्स काढा. T2 T1 0.33 minus 0.3 किती आलं रे? तुम्हाला कळतं की 33 पैसे आणि हे 30 पैसे किती उरणार आहे? 3 पैसे. 0.3 पैसा. कळालं का? हे 33 आहे ना, याच्या पुढे काही नाही, झिरो लावू शकता तुम्ही, इकडे झिरो लावू शकता पॉईंटच्या नंतर. हे 33 पैशातून 30 पैसे गेले, किती उरता राजा? किती उरता? 3 पैसे. नंतर T3 minus T2 सांगा.
0.0333 मधून 0.3. हा सांगा किती आहे? करता येईल काय? ते पण 0.3 येतं का? नक्की का? हे पहा, नाही डोकं चाललं तास करून पहा. 0.3333, नाही नाही, सॉरी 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 sorry, 0.0333. हा, हे 0 पॉईंट किती आहे? 3 3 3 0 0 लावू शकता. हे 3, हे 3, 3 मधून 3 गेले 0. अरे थांबा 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 थांबा, मोठी संख्या कोणती ती बापरे? मोठी संख्या पहिली यायची. मोठी संख्या कोणती आहे? ही आहे. किती? 0.33 0 0 करू शकता. इथं किती आहे? 0.0333 3 3 आहे ना? बघा इकडे लक्ष द्या. हा सांगा, 10तून 3 गेले 7 ना? हा, परत 10तून 4 गेले 6, परत 13तून 4 गेले, हे एपी बनवू शकत नाही काय? 13तून 4 गेले, सांगा, 13तून 4 गेले 9, परत रिटर्न दिला, 3 मधून 1 गेला 2, किती आले? हा, आणि ते पण चिन्ह कोणतं आहे माहिती आहे का? मायनस, मोठ्या संख्येत चिन्ह द्यावं लागेल. 0.2967. मग given series are not difference are not constant, are not constant. Constant आहे का? नाही, नाही आहे ना. म्हणून given series are not AP. तिसरे चेक करायची गरजच नाही ना, दोन मध्येच कळून जात का नाही? चला पुढचा प्रश्न सांगा. सांगा सांगा किती आहे? 0, -4, -8, -12 है ना? T1 सांगा 0, T2 सांगा, T3 सांगा, T4 सांगा, -12. सांगा मग difference T2 minus T1 डिफरन्स सांगा. T3 T2 minus 8, T2 minus 4, minus plus परत मायनस 4, राईट? डिफरन्स सांगा. T4 minus T3, T4 किती? मायनस 12, T3 किती? मायनस मायनस किती झाले? उरले किती? कोणते? डिफरन्स आर सांगा, आर कॉन्स्टंट. मग given series are in 2 mark पडतायत. किती? प्रत्येक एक्सरसाइजची पहिले, प्रत्येक चॅप्टरची पहिली एक्सरसाइज करून जायचं, प्रश्न फिक्स असतो. काय पहिलं एक्सरसाइजचा जो टाईप आहे याच्याने विद्यार्थ्याला असं कळतं की बिचारायला काहीतरी येतं, काय त्याला काहीतरी माहिती आहे, AP काय GP काय हे तर कळतं. म्हणून पहिली एक्सरसाइज महत्वाची असते. नेक्स्ट काय, हे पण AP का? हा, काय विचारलं यांनी? हा, एपीचे का? बघा मग T1 किती? -1/5, T2 किती? -1/5, T3 किती? डिफरन्स सारखा आला पाहिजे बस, बाकी काही घेणं नाही आपल्याला, झिरो चालतो. T1 minus T, हां किती ते T2 सांग. हे मायनस आहे ना? अच्छा, याला मायनस करून टाकतोय. मायनस मायनस काय झाले? हा, हे मायनस हे झाले 1/5, झिरो झाले, कट झाले ना? आणि T3 minus T2 करा, -1/5 मायनस परत -1/5, 1/5 मायनस प्लस 1/5. उत्तर किती आलं सांगा मग तुम्हीच. काय? हां, गिवन डिफरन्स आर कॉन्स्टंट. काय constant? Therefore the given series are AP, are in AP. कळालं का? किती झाले? चल काय झालं बघा. बर ठीक.
हा, काय काय? 3 comma 3 plus root 2, हे T1 झालं, हे T2 झालं का नाही? नंतर T3 किती आहे? 3 plus 2 root 2. T4 सांगा. हां, काय करू आता सांगा? तेच करायचंय का? किती घ्यायची? हा, या 8 आहे, बरं लावलं यांनी. सांगा पटापट, एवढं करून टाकतो. डिफरन्स T2 सांगा. 3 प्लस रूट 2 मायनस 3, 3 3 कट, किती आलं? रूट 2. परत डिफरन्स T3 minus T2 सांगा. 3 प्लस 2 रूट 2 मायनस किती रे? 3 प्लस अंडर रूट 2, हे ब्रॅकेट करायचं. 3 प्लस 2 रूट 2 मायनस 3 परत मायनस रूट 2. हे 3 प्लस मायनस 3 काय झाले? कट. काहीच नाही. याचा अर्थ किती रे? 1. दोन मधून एक गेले, अंडर रूट म्हणजे रूट 2 आहे. डायरेक्ट सांगून द्या. Difference are constant, constant. Therefore the given series in P. कळालं नक्की का? काही अडी अडचण काहीच नाही. <laughs> लक्ष द्या सगळे व्ह्युअर्स, मी कॅमेऱ्याकडे कमी बघतोय आणि बोर्डकडे जास्त बघतोय, तर तुमचं काम आहे बोर्डकडे लक्ष द्यावं. माझ्याकडे नसलं तरी चालेल, पण लक्ष मात्र तुम्ही या मार्करकडे द्यावं. ठीक आहे. आता काय काय sequence AP, they are AP, find common difference. बर, T1 किती आहे? 127. T2 किती? 132. T3 किती? काय विचारलं? Difference T2 minus T1. 132 minus 127, उरले किती? 5. परत T3 minus T2, हा 132 किती? 5. बोला.
This sequence is AP.
हा, difference are constant, D is equal to किती? 5 असं लिहू शकता, है ना? Therefore the given series are in AP. A नक्की का? आता प्रश्न नंबर 2.
हेच का? बोला. A is equal to 10, D is equal to 5. Whose first term is the A and common difference is D, each of the following. बर, काय AP म्हणा, पहिले दिले डिफरन्स दिलं. हां, T1 काढा. T1 म्हणजेच A असतं, A म्हणजे 10 असतं. T2 म्हणजे काय? तर T2 म्हणजे first term plus difference. A किती आहे? 10. डिफरन्स किती आहे? 5. 10 आणि 5 किती झाले? 15. T3 म्हणजे काय? T2 plus difference. T2 plus difference सांगा. T2 किती? 15 प्लस 5 is equal to 20. T4 सांगा. T3 plus difference. Difference सांगा. 20 प्लस 5 किती झाले? सिरीज बनवायची म्हणता ना, झालं मग. किती रे? पहिले किती आहे? 10, नंतर 15, नंतर नंतर 25, नंतर चालू. वॉइसचा थोडा प्रॉब्लेम आला तर एकदा चेक करा. ए is equal to किती? -3. डी is equal to किती? 0. ए -3, D is equal to 0. T1 किती झाले मग? -3. डिफरन्स किती? 0. T2 किती राहणार? T1 plus D, -3 plus 0 -3. T3 किती राहणार? T2 plus D, -3 plus 0 -3. मग AP किती राहणार? -3 -3 -3 -3. ठीक आहे, अशा पद्धतीने चालू राहणार. नंतर बोला, ए किती आहे? -7. डिफरन्स किती? 1/2. T1 किती? T1 म्हणजे ए -7. T2 किती? T1 plus D. T1 किती आहे? -7. डिफरन्स किती? 1/2. 7 दोन्ही 14, एक एक अपॉन 2, -13 अपॉन 2. ठीक आहे. T3 किती? T2 plus difference. T2 किती? T2 सांगा ना. -3/2. डिफरन्स सांगा. 1/2. -13 प्लस 1 अपॉन 2. 13 मधून 1 काढ, किती? -12 अपॉन 2. बेसक 12. बस झाले. सिरीज काय? AP करा -7, नंतर हां नंतर बस हे 3 डॉट मारत राहायचे पुढं, याचा अर्थ चालूच, बरोबर आहे. समोर तर बरोबर काढत राहील, बरोबर आहे का? चला नेक्स्ट, दुसरा आहे का?
तिसरा आहे ना? हा, चौथा पाहतात. नेक्स्ट चला प्रश्न बघा, प्रश्न सेम आहे का? चौथा आहे का? हा, कसला?
थ्रीच्या जागी
हा, याच
-2. सांगा मग डिफरन्स उरले किती?
काय?
5.
-7. ते 13 बाय 2 म्हणजे 6.5च होता ना.
परत T3. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघू
13 बाय 2 म्हणजे किती असतं? 6.5. बस.
आता प्रश्न नंबर 2.
-7 बस का? चालूच नाही हेच का? कळलं का? 13 बाय 2 म्हणजे किती होता? 6.5. चल नेक्स्ट बघा, पटपट आवरून एका एका मिनिटात. ठीक, ए किती आहे? डी किती आहे? 1.25. डी किती आहे? 3. T1 काढा. T1 म्हणजे ए म्हणजे -1.25. T2 म्हणजे काय? T1 plus D. T1 किती आहे? -1.25. डिफरन्स किती? 3. 3 रुपयातून 1.25 रुपये काढा, 2 रुपये 75 पैसे, बरोबर? 2 1.75 का? नक्की का? हा 1.75 बरोबर. 2 नाही, 1.75, 1.75 इरेजर घेतो, 1.75, राईट. नंतर T3 सांगा, सांगा T3, T2 plus D 1.75 plus D किती रे? 3. वा, 4.75. बस झालं का? हा, मग सिरीज काय झाली? हा, सिरीज AP -1.25 upon 1.75 upon 4.75 comma comma. नक्की का? क्लिअर? हा, नेक्स्ट. हा हा, A is equal to 6. D किती? डी is equal to किती? -3. टर्म सांगा. ए 6, T2 सांगा. T1 plus D. T1 किती आहे? 6. डी किती आहे? -3. 6 1 3 काय? 3 3 ना. हा, नंतर T3 सांगा. T2 T1 सांगा. T2 किती? T2 plus करा, चला जाऊ. T2 D करा वाटल्यास.
बस डी डी करा. किती आहे T2? 3 आहे ना? हां, डिफरन्स किती आहे? -3. किती झाले मग? परत T4 काढा. T3 plus D. T3 किती आहे? डिफरन्स किती आहे बघा मग, आन्सर आहे का? AP 6 3 0 -3. बस का? नक्की? पुढे सांगा, पुढे सांगा. A is equal to -19, D is equal to -4. Terms T1 म्हणजे -19. डिफरन्स T2 सांगा. T1 plus D -19 plus -4. हां, -19 मधून 4 गेले नाही रे, -23. T3 सांगा. T2 plus D सांगा. T2 -23, D -4. सांगा राजा. हां, नक्की का? T4 सांगा. T3 plus कोणता? T D. हां, प्लस -4. सांगा रे पोरं. -31 का? झाली सिरीज? AP काय? -19, -23, -27, -31. बस का? नक्की येऊ का? बघा, सांगा. Find the first term and common difference for each. First term आणि डिफरन्स विचारला लेकरांनो. 5 1 -3 -6. फर्स्ट टर्म म्हणजे T1. T1 किती आहे? 5. आता काय विचारलं? डिफरन्स. डिफरन्स म्हणजे T2 minus T1. T2 किती? 1. T1 किती? 5. T2 मधून गेले, किती राहणार आहे का बघा. बस झालं. कायला जास्त लांब होत? हा, झालं ना? कळालं का? ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा.
हा, T1 म्हणजे ए, ए म्हणजे 0.6, T2 म्हणजे 0.9 आहे ना? आणि डिफरन्स विचारला T2 minus T1. हा, 0.9 मायनस 0.6 किती राहते? बस का? डिफरन्स किती? आता नेक्स्ट सांग. किती? हा, T1 127 म्हणजेच ए, T2 म्हणजे 135. याच्यात पण सेम आहे का? डिफरन्स सांगा, common difference for each. T2 किती? 135 मायनस 127. सांगा रे पोरं किती? 8 8 8 8. डिफरन्स किती? 8. पुढं सांगा मग. T1 किती? डी किती? नाही माहित, नाही माहित ना? हां, T2 T1 म्हणजे काय डिफरन्स विचारला ना यांनी. T2 किती आहे? 3/4. डी सांगा. 3/4 मायनस 1/4. 3 मधून 1 गेला अपॉन 4, 2/4. बघा आन्सर 1/2. डिफरन्स किती? 1/2. क्लिअर? ठीक आहे. बघा आता नेक्स्ट. Thank you. आपण याचीच वाट पाहतो, thank you कधी येईन. बरोबर का? Thank you आल्यावर बरं वाटतं जरा, आहे ना? हा, पोरांना ती स्लाइड आवडती. Thank you कधी येईल लवकर येत. हा, thank you आलं म्हणजे संपलं. चला मित्रांनो, ही पहिली एक्सरसाइज झाली. आता लगेच दुसरी घेऊ आपण 5-10 मिनिटात. ठीक आहे.